लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता लागली असून आचारसंहितेबद्दल आपल्या मनात अनेक प्रश्न निर्माण झाले असतील, तर आपण जाणून घेऊयात की निवडणूक आचारसंहिता म्हणजे काय. आचारसंहिता म्हणजे नेमकं काय? निवडणुका जाहीर झाल्यानंतर राजकीय पक्ष आणि त्यांच्या उमेदवारांनी काय करावं आणि काय करू नये असे नियम त्यांना घालून देण्यात आले, म्हणजेच निवडणूक आचारसंहिता होय. सोशल मीडियावरही आचारसंहिता. इतिहासात पहिल्यांदाच सोशल मीडियावरही आचारसंहिता लागू झाली आहे. सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर आचारसंहितेदरम्यान राजकीय पक्षांना जाहिरात पोस्ट करण्याआधी निवडणूक आयोगाला माहिती द्यावी लागणार आहे. निवडणूक आयोगाच्या परवानगीनंतरच ते जाहिरात पोस्ट करू शकणार आहेत. उमेदवारी अर्ज दाखल करताना उमेदवारांना त्यांच्या समाज माध्यमांवरील खात्यांची माहिती द्यावी लागणार आहे. निवडणूक आयोगाने जाहीर केल्यानुसार समाज माध्यमांवरील सर्व राजकीय जाहिरातींचे पूर्वप्रमाणीकरण करणे आवश्यक आहे. राजकीय पक्षांकडून येणाऱ्या जाहिरातींची पडताळणी करावी असे आयोगाने गुगल, फेसबुक, ट्विटर आणि यूट्यूब यांना सांगितले आहे. खोट्या बातम्या तपासण्यासाठी तथ्य तपासनीस नेमण्याच्या सूचनाही त्यांना देण्यात आल्या आहेत. समाज माध्यमांवरील प्रचारांच्या जाहिरातींचा खर्च निवडणूक खर्चात मोजला जाणार आहे. पक्ष उमेदवारांवर काय असतात बंधनं? पक्षाने आपल्या प्रचारामध्ये असे कोणतेही भाषण, प्रचार सामग्री, घोषणा अथवा आश्वासन देऊ नयेत ज्यामुळे समाजातील जाती, धर्म, वंश, बोलीभाषा इत्यादींमध्ये फूट पडेल तसंच त्यांच्यात वाद निर्माण होतील. कोणत्याही पक्षाला त्याच्या प्रतिपक्षावर टीका करण्याचा अधिकार आहे, मात्र त्यांच्या खाजगी आयुष्याबद्दल, त्यांच्या धर्माबद्दल, जातीबद्दल बोलता येणार नाही. असं केल्यास त्यास आचारसंहितेचा भंग समजण्यात येतो. निवडणुकीच्या प्रचारात मतांसाठी लोकांमध्ये पैसे वाटणं, महागड्या वस्तू देणं, मतदारांना आमिष दाखवणं, लालूच दाखवणं अशा बाबींना आचारसंहितेमध्ये गैरप्रकार म्हटला आहे. कोणताही प्रचार रात्री दहाच्या आत संपवणं, थांबवणं बंधनकारक आहे. तसंच नागरिकांच्या खाजगी इमारतीचा, मालमत्तेचा अथवा जमिनीचा वापर परवानगीशिवाय कोणत्याही पक्षाला करता येणार नाही. कोणत्याही पक्षाला त्याच्या प्रतिस्पर्धी पक्षाच्या प्रचारामध्ये अडथळा आणण्याचा अधिकार नाही. असे केल्यास त्या उमेदवाराची उमेदवारी रद्द करण्याचा अधिकार निवडणूक आयोगाकडे आहे. कोणत्याही पक्षाला उमेदवाराला परवानगीशिवाय प्रचार, भाषण करता येणार नाही. याकरिता उमेदवारांना आपल्या सभांसाठी प्रशासनाचं स्वीकृतीपत्र मिळवणं आवश्यक आहे. तसंच संबंधित बाबींची पोलीस ठाण्यात माहिती देणं आवश्यक आहे. आचारसंहितेच्या काळात कोणत्याही पक्षाला अथवा सरकारला आर्थिक लाभाच्या मनोरंजनात्मक योजनांची घोषणा तसेच अंमलबजावणीही करता येणार नाही. आचारसंहितेच्या काळात कोणत्याही पक्षाला सरकारी वाहने, विमाने, हेलिकॉप्टर इत्यादी वाहनांचा निवडणुकीच्या प्रचारासाठी वापर करता येत नाही. असं केल्यास याला आचारसंहितेचा भंग मानण्यात येतो.